हाय, नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये की जर तुम्हाला तुमच्या चॅनलचं प्रमोशन माझ्या चॅनलद्वारे करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. जो काही कॉन्टॅक्ट नंबर आहे तो मी कमेंट बॉक्समध्ये अवेलेबल करून देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. तर त्यावरती तुम्हाला व्हॉट्सअपला तुमचं जे चॅनलचं लिंक आहे ते फक्त पाठवायचं आहे, एखादा व्हिडिओ पाठवायचा आहे आणि जर प्रमोशन करायचं असेल तर बरं का. तर त्याद्वारे मी काय सांगेन, प्रमोशन केल्यामुळे काय होतं की तुमच्या चॅनलमध्ये जर काही चुका होत असतील, तुम्हाला आपल्याला समजत नसतं, नवीन असतो आपण, आपल्याला समजत नसतं की नेमकं आपण कसं काम करायचं आहे यूट्यूबवरती. तर जर जसं मला समजतंय, ज्या पद्धतीने मला कळेल की तुम्हाला हे हे सजेशन देणं चांगलं असेल आणि तुमचं चॅनल त्याद्वारे तुम्ही पुढे नेऊ शकता, ते सजेशन्स मी तुम्हाला प्रमोशनच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुमचं चॅनल अनेकांपर्यंत पोहोचतं हे सुद्धा आहे. त्यामुळे जर कोणालाही तुमच्या चॅनलचं प्रमोशन करायचं असेल तर ते तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर प्रमोशनचे जवळपास मला वाटते दहा अकरा व्हिडिओज मी केलेले आहेत. तुम्ही सर्वांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासासाठी अगदी अगदी मनापासून मी आभारी आहे. आणि खरंच मला मनापासून वाटतं की जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांना मदत व्हावी आणि त्यांना कळावं की नेमकं आपण यूट्यूबवरती कसं काम करायचं आहे, कारण की सुरुवातीला कोणालाच ह्या गोष्टी समजत नाही आणि वर्षानुवर्ष निघून जातात, नुसतंच वर्क करत राहतो आपण. एक आशा लागलेली असते आपल्या मनामध्ये की कधी आपलं चॅनल पुढे जाईल, कधी आपण इतरांसारखं आपलं चॅनल पुढे नेऊन थोडं अर्निंग इथं करू शकेल, ही आशा असते मनामध्ये. पण आपल्याला समजतच नाही की आपण कसे व्हिडिओज टाकावे आणि कसं पुढे जावं आणि आपण मागेच राहतो असं होतं. तर जसं माझं चॅनल पुढे गेलेलं आहे तसं तुमचंही जावो हीच मी तुम्हाला सदिच्छा देते आणि त्या पद्धतीने मी माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करतसुद्धा असते. तर आज ज्या ताईच्या चॅनलचं प्रमोशन आपल्याला करायचं आहे त्या ताईच्या चॅनलचं नाव आहे Manisha Choudhari Blog. यांच्या चॅनलचं प्रमोशन करायचं आहे. मनीषा ताईच्या चॅनलचं प्रमोशन आज आपल्याला करायचं आहे. तर आधी ताईचं चॅनल बघूया आणि नंतर मी त्यांना सजेशन सांगते की काय काय त्यांना सजे गोष्टी कराव्या लागतील चॅनलच्या संबंधित. तर त्यांनी तीन वर्षाआधी चॅनल ओपन केलं होतं, पण नंतर मग काही कारणांमुळे त्यांनी काम केलं नाही चॅनलवरती आणि आता एक महिना झाला त्यांनी परत चॅनलवरती काम करत आहेत. तर बघू त्यांचं चॅनल कसं आहे.
असं होतं मनीषा ताईचं चॅनल. एकदम छान वाटलं मला चॅनल, असं काही नाही आहे. मेन म्हणजे मला त्यांच्या चॅनलची सगळ्यात चांगली गोष्ट ही वाटली की त्यांनी ना पुन्हा प्रयत्न करायला सुरुवात केलेली आहे. त्यांचा एक व्हिडिओ मी बघितला, त्यामध्ये त्या सांगत आहेत की तीन वर्षाआधी जरी मी चॅनल ओपन केलेलं असलं तरीसुद्धा काही हेल्थ इश्यूमुळे त्यांना सातत्य देणं जमलं नाही, तर त्यांनी आत्ता पुन्हा व्हिडिओला स्टार्ट करणार आहेत, पुन्हा एक नवी सुरुवात त्या करणार आहेत असं त्या सांगत होत्या. आणि सगळ्यात दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे त्यांच्या मिस्टरांचासुद्धा त्यांना सपोर्ट आहे. घरच्यांचा सपोर्ट असणं फार आणि फार गरजेचं आहे. जेव्हा आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती काम करतो तेव्हा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे फॅमिलीचा. जेव्हा जेव्हा फॅमिलीचा सपोर्ट असतो ना, आपण बिनधास्तपणे बोलू शकतो, बिनधास्तपणे व्हिडिओज क्रिएट करू शकतो, ही एक गोष्ट असते. त्यामुळे फॅमिली सपोर्ट फार महत्त्वाचा आहे. आणि फॅमिली सपोर्ट असला तर तर चांगलंच आहे, नसला तरीसुद्धा तुम्हाला प्रयत्न करत राहायचे आहे. जर तुमच्यामध्ये आत्मविश्वास आहे की तुम्ही करू शकता तर तुम्हाला तुमचे मुद्दे ठामपणे मांडायचे आहे आपल्या घरच्यांसमोर आणि प्रयत्न करणं सोडायचं नाही आहे. तर असं तो काही विषय मनीषाताईच्या चॅनलमध्ये मला हेच सांगायचं आहे की भाऊ त्यांना छान सपोर्ट करतात, तर त्यांनी ना शॉर्ट्स व्हिडिओमध्ये दोघांनीही एक जवळपास ता पाच ते सहा शॉर्ट्स व्हिडिओ त्यांना क्रिएट करायचे आहेत. जे गाणे ते निवडत आहेत तर मराठी सॉंग्सच त्यांना निवडायचे असतील तर मराठी सॉंग्सवरच त्यांनी अभिनय करायचा आहे आणि टाकायचा आहे. शॉर्ट व्हिडिओचं म्हणाल तर तर शॉर्ट्स व्हिडिओमध्ये ताईचं मी बघितलं की भाऊ छान हसत वगैरे आहेत, पण ताई हसत नाहीत, काही नाहीत. तर थोडं ताई तुम्हाला एक्सप्रेशन द्यावे लागतील थोडं तरी. मला असं वाटतं, काय माहीत, आपण व्हिडिओज क्रिएट करतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपले नातेवाईक वगैरे सुद्धा बघत असतात, एक प्रकारची भीती आपल्या मनामध्ये असते. तर ताई तुमच्या मनामध्ये ती भीती अजिबात ठेवू नका असं मला म्हणायचं आहे, कारण की भाऊ तुम्हाला सपोर्ट करत आहेत, तुम्ही दोघे छान जोडीने व्हिडिओ क्रिएट करता, हे खूप छान छान गोष्ट आहे ही. त्यामुळे अजून कसं ज्या गाण्याशी सूट होतील असे एक्सप्रेशन तुम्हाला त्यामध्ये द्या द्यायचे आहे. एक प्रकारचं खेळीमेळीचं जे वातावरण आहे ते आपल्याला कॅमेरासमोर काय करायचं आहे, क्रिएट करायचं आहे. तर ते बघा शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ही एक गोष्ट करायची आहे ताई, की थोडंसं चेहऱ्यावर स्माईल वगैरे असू द्या, जसं गाणं असेल त्यानुसार एक्सप्रेशन असू द्या, हेच सांगायचं आहे मला. आणि दोघेही छान व्हिडिओ क्रिएट करतात, दोघे मिळून हे करा. एक मराठी जोडी म्हणून चॅनल आहे, त्यांचे व्हिडिओज तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्यांनी दोघांनी मिळून चॅनल जे आहे ते पुढे नेलेलं आहे त्यांचं. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या जणांचे चॅनल्स बघत राहायचे, त्यातूनसुद्धा आपल्याला आयडिया येत असते की आपण कसं काम करायचं. तर शॉर्ट्स व्हिडिओमध्ये ताई हेच आहे की तुम्हाला अभिनयाशी रिलेटेड म्हणजे जसं तुम्ही आत्ता व्हिडिओ बनवत आहात त्या पद्धतीने दोघांनी जर तुम्ही व्हिडिओ बनवत आहात तर निदान पाच तरी व्हिडिओ बनवा. पाच जरी होत नसतील तर दोन तीन तरी व्हिडिओज डेली क्रिएट करा तुम्ही. असं नाही की कसं वेळ मिळत नाही, कसा वेळ मिळेल काही सांगू शकत नाही. जे जेव्हा आपल्याला वाटलं की आपण क्रिएट करावं व्हिडिओ, त्या वेळेमध्ये आपल्याला व्हिडिओ क्रिएट केले तरी चालतील. तुम्ही एकटीने जरी व्हिडिओ बनवला तरीही चालेल, दोघांनी मिळून बनवला तरी चालेल. हे झालं शॉर्ट व्हिडिओचं. आणि लाँग व्हिडिओमध्ये तुम्ही ताई रेसिपीशी रिलेटेड व्हिडिओ टाकलेले आहेत, म्हणजे स्वयंपाक वगैरे करतानाचे व्हिडिओ तुम्ही टाकलेले आहेत, भाज्या वगैरे दाखवलेल्या आहेत. तर जे आपण लाँग व्हिडिओमध्ये टाकतो त्याचं थोडी क्लिप आपल्याला शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकायची आहे. तर अभिनयाशी रिलेटेड तुम्ही व्हिडिओ टाकू शकता, गाणे वगैरे टाकू शकता. पण जर रेसिपीचं तुम्हाला चॅनल बनवायचं असेल तर रेसिपीचेच व्हिडिओ आपल्याला शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकावे लागत असतात. एकच कंटेंट ठेवणं फार महत्त्वाचं असतं. पण ठीक आहे, नवीन नवीन आपल्याला समजत नाही की नेमकं आपण काय टाकावं, काय शेअर करावं इतरांसोबत हे समजत नाही. त्यामुळे ठीक आहे, सु सुरुवातीला मिक्स टाईप कंटेंट टाकला तरी काही हरकत नाही. रेसिपीचे व्हिडिओ बनवा तुम्ही लाँग व्हिडिओमध्ये, दररोजचा एक तरी व्हिडिओ तुम्ही टाका रेसिपीचा. आणि दुसरं गोष्ट म्हणजे काही टिप्स वगैरे सुद्धा असतात, आपण सांगू शकतो, तेही तुम्ही सांगू शकता रेसिपीशी रिलेटेड. तुम्हाला चॅनलवरती भरपूर भरपूर काम करायचं आहे. हे बघा, एकदम इथे यश मिळत नाही, खूप वेळ लागत असतो. कारण की जे सबस्क्रायबर बेस आहे तो तर वाढवतो आपण शॉर्ट व्हिडिओद्वारे किंवा कसं तरी वाढवून घेतो आपण, वाढला जातो तो. पण वॉच टाईम कंप्लीट करणं ही एकदम सोपी गोष्ट नाही आहे. वॉच टाईम कंप्लीटच होत नाही अक्षरशः. वर्षभरामध्ये जर चार हजार घंटे कंप्लीट नाही झाले, पुढचं वर्ष स्टार्ट झालं ना तर मागच्या वर्षाचे जे वॉच टाईम आपल्याला मिळालेला आहे तो सगळा वॉच टाईम हळूहळू कमी कमी होत जातो. म्हणजे विषय कसा आहे की मा मागच्या दिवशी समजा वर्ष संपून गेलं समजा आणि मागच्या दिवशी तुम्हाला शंभर घंटे भेटलेले असतील आणि दुसरा दुसरं वर्ष चालू झालं समजा आणि दुसऱ्या व वर्षातल्या पहिल्या दिवशी तुम्ही हे केलं, लाईव्ह घेतली किंवा लाँग व्हिडिओला तुम्हाला शंभर घंटे भेटलेले असतील आणि मागच्या वर्षीचा जो पहिला दिवस आहे त्या दिवशी तुम्हाला शंभर घंटे मिळालेले असतील, तर ते शंभर घंटे यूट्यूब काय करतं, कमी करतं, म्हणजे वाढत नाही आणि हे होत नाही. याच्यातून वाचण्यासाठी एकच गोष्ट करू शकतो आपण, सातत्याने आपल्याला व्हिडिओज काय करायला लागतात, करत राहावे लागतात, लाईव्ह स्ट्रीम सातत्याने करत राहावी लागते. म्हणजे वर्षभरात जर वॉच टाईम कंप्लीट नाही झाला तर दुसऱ्या वर्षी पुन्हा डबल आपल्याला मेहनत करावी लागते. त्यामुळे शक्यतो वर्षभरामध्येच वॉच टाईम कंप्लीट करण्याचं ट्राय करायचं. पण आपण तर प्रयत्न करतो पण कधी कधी कंप्लीट होत नाही, हेही आहे. तर जरी वॉच टाईम कंप्लीट नाही झाला तरी सातत्य सोडायचं नाही आणि व्हिडिओज टाकत राहायचे. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही दोघांनी मिळून व्हिडिओज करायचे आहेत आणि लाँग व्हिडिओमध्ये जे रेसिपीशी रिलेटेड तुम्ही व्हिडिओ टाकता ते टाकत राहायचे आहेत. रेसिपी दाखवायची आहे फक्त आणि त्यानंतर छान असं स्पष्ट आवाजामध्ये आपल्याला रेसिपीबद्दल बोलायचं आहे. जेव्हा तुम्ही बनवता भाजी वगैरे तेव्हाचा जो आवाज आहे तो म्यूट करून टाका आणि नंतर छान असं रिलॅक्स जेव्हा तुम्हाला वेळ भेटतो तेव्हा काय करायचं, जे आपण शूट केलेला आहे तो एडिट करायचा भाग, त्याचा आवाज ओरिजिनल म्यूट करायचा आणि त्यानंतर तुम्हाला भाजी कसं बनवली, काय बनवली, काही टिप्स असतील तर त्याही तुम्ही सांगू शकता. इतरांचे व्हिडिओज बघूनसुद्धा त्यातून माहिती घेऊनसुद्धा तुम्ही त्यामध्ये सांगू शकता. ही ही गोष्ट तुम्ही करू शकता. हे झालं लाँग व्हिडिओचं. तर शॉर्ट व्हिडिओचं पण झालं, लाँग व्हिडिओ पण झालं. लाईव्ह तुम्ही घेत आहात, महिनाभर झालं आता लाईव्ह स्ट्रीम तुम्ही घेत आहे, तर लाईव्ह स्ट्रीम तुम्हाला घ्यायची आहेच. एकही दिवस स्किप करायची नाही लाईव्ह स्ट्रीम. जरी लाईव्ह स्ट्रीमला चांगला रिस्पॉन्स भेटत नसेल तरीसुद्धा लाईव्ह स्ट्रीम स्किप करायची नाही आहे. सुरुवातीला कोणालाही जे चांगला रिस्पॉन्स भेटत नाही, व्ह्युअर्स येत नाहीत लाईव्ह स्ट्रीमवरती, थांबत नाहीत, सुरुवातीला प्रत्येकासोबत असं होतं. पण सातत्याने जेव्हा तुम्ही दिवसातून दोन वेळेस, तीन वेळेस, चार वेळेस असं जसं वेळ मिळेल तसं लाईव्ह स्ट्रीम चालू करत राहता, थोडं थोडं बोलत राहता, हळूहळू काय होतं तुमच्या चॅनलवरती व्ह्युअर्स वाढत राहतात, लाईव्हवरती सुद्धा वाढत राहतात. त्यामुळे लाईव्ह स्ट्रीम स्किप करायची नाही आहे. दररोज तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम घ्यायची आहे मनीषा ताई. हवं तर दोघांनी मिळून घ्या, रात्रीच्या वेळेस घ्या, भाऊ आणि तुम्ही दोघांनीही मिळून एकत्र बसून लाईव्ह स्ट्रीम तुम्ही घेऊ शकता. ही एक गोष्ट तुम्ही करू शकता. तर चांगलं आहे चॅनल, काही असं फार सजेशन मला द्यायचे नाहीत. हेच म्हणायचं आहे की तुम्ही प्रयत्न करताय ही खूप चांगली गोष्ट आहे. थोडं प्रयत्नामध्ये अजून कसं तुम्हाला जास्त प्रयत्न करता येतील ते तुम्ही करू शक करा ताई, हेच मला सांगायचं आहे. आणि थोडं एक्सप्रेशन वगैरे द्या शॉर्ट व्हिडिओमध्ये, छान असे स्माईल वगैरे असू द्या चेहऱ्यावरती, एकदम तुम्ही असं सिरियसनेस असं आहे चेहऱ्यावरती तर ते नको आहे. थोडंसं खेळीमेळीचं वातावरण आपल्याला हे करायचं आहे. आणि आनंदात आपण ना जेव्हा व्हिडिओज क्रिएट करतो ना तेव्हा मॉनिटायझेशन होण्यासाठी किंवा चॅनल पुढे जाण्यासाठी हा विचार करून न करता एक आवडीने आपल्याला इथे व्हिडिओज काय करायचे आहेत, क्रिएट करत राहायचे आहेत. तर रेसिपीशी रिलेटेड तुम्ही व्हिडिओ टाकता, कुकिंगशी रिलेटेड, तर तेच तुम्ही कंटिन्युअसली टाकत राहावे. आणि तुमचे काही अनुभव असतील तर तेही तुम्ही सांगू शकता. एकच व्हिडिओ आहे जो तुम्ही स्वतः कॅमेरासमोर येऊन बोललेले आहात, त्या पद्धतीने तुम्ही बोलले, काही अनुभव तुमचे सांगितले तरीसुद्धा काही सांगता येत नाही कोणता व्हिडिओ व्हायरल जाईल, तर तसंही तुम्ही करू शकता. जे तुमच्या डोक्यात सुचेल ना, जे तुम्हाला वाटेल की मी हा व्हिडिओ क्रिएट करू शकते ते तुम्हाला करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला जास्तीत जास्त मेहनत घ्यावी लागत असते चॅनलवरती, त्यामुळे जे जमेल त्या गोष्टी तुम्हाला अपलोड करत राहायच्या आहेत. डेली तुम्ही दोन ते तीन शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत जा ताई, आणि लाँग व्हिडिओ एक दररोजचा अपलोड करा आणि लाईव्ह स्ट्रीम घ्या. नाहीतर मग हे सगळं जर शक्य नसेल तुमच्याच्याने करणं तर फक्त शॉर्ट व्हिडिओ टाका आणि लाईव्ह स्ट्रीम घ्या. ह्या दोनच गोष्टी करा तुम्ही वर्षभर सातत्याने, तुम्ही ह्या दोनच गोष्टी करा. शॉर्ट व्हिडिओ टाका, चार ते पाच शॉर्ट व्हिडिओ टाका आणि लाईव्ह स्ट्रीम घ्या. बस ह्या दोन गोष्टी जरी केल्या तरी तुम्हाला एक अंदाजा येईल की तुमचं वॉच टाईम वर्षभरात कंप्लीट होईल की नाही होईल. हे बघा, वॉच टाईम कंप्लीट होत नाही.
वॉच टाईम कंप्लीट करणं सोपं नाही, कारण की नवीन चॅनल असतं ना तेव्हा लाँग व्हिडिओला व्ह्यूजच येत नाहीत आणि तुम्ही कुकिंगशी रिलेटेड व्हिडिओ टाकता ताई, त्यामुळे जेव्हा एखादा व्यक्ती काही पदार्थ बनवायचा तेव्हा सर्च करतो ना, मोठ्या मोठ्या यूट्यूबर्सचेच जे आहेत व्हिडिओज आहेत त्यांना रिकमेंड करतं यूट्यूब, आपले व्हिडिओ नाही दाखवत सर्चमध्ये. त्यामुळे लाँग व्हिडिओ टाका, शेवटी आपल्याला लाँग व्हिडिओ टाकायचे आहेतच, लाँग व्हिडिओ कंपल्सरी आहेतच, पण लाईव्ह स्ट्रीम कंपल्सरी घ्या. लाईव्ह स्ट्रीमने तुम्हाला अंदाजा येईल की वर्षभरात तुमचं वॉच टाईम कंप्लीट होईल का. दररोज एक लाँग व्हिडिओ आणि लाईव्ह स्ट्रीम कंपल्सरी घ्या, हेच सजेशन आहे तुमच्यासाठी. अजून मला काही सुचलं तुमच्या चॅनलबद्दल सांगायचं तर मी नक्की सांगेन, काही विषय नाही. पण आत्ताच्या याला कंडिशनमध्ये तर मला असं वाटतं की तुम्ही प्रयत्न करताय हेच खूप मोठी गोष्ट आहे. तर प्रयत्न करा, बघा एक दोन वर्षामध्ये तुमचं चॅनल मॉनो होतं का ह्याकडे लक्ष द्या आणि त्या दृष्टीने काम करा. वॉच टाईम कंप्लीट करण्याकडे तुम्हाला भर द्यायचा आहे हेच मला सांगायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम घ्यायची आहे आणि लाँग व्हिडिओ दररोजचा एक तरी टाकायचा आहे. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांना कोणाला त्यांच्या चॅनलचं प्रमोशन करायचं आहे त्यांनी नक्कीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताईला सपोर्ट करा सगळ्यांनी.